नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे आशाताईंचे साकडे पांडुरंगाला आणि महाराष्ट्रालाही. मित्र हो, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या मातोश्री श्रीमती आशा अनंत पवार या एक जानेवारीला पंढरपूरला गेल्या. त्यांनी पांडुरंगाचं दर्शन घातलं घेतलं आणि त्याला साकडं घातलं. साकडं असं आहे की माझे दीर शरदचंद्र गोविंदराव पवार आणि माझा मुलगा अजित हे दोघेजण एकत्र येऊ देत, दोघेजण एकमेकाचं ऐकू देत आणि दोघांचं आणि सगळ्यांचं चांगलं होऊ दे, हे माझं साकडं आहे. आता हे साकडं मी विचार केला तेव्हा माझ्या लक्षात आलं, पांडुरंगाला एकट्याला नाही, हे सगळ्या महाराष्ट्राला आहे. कारण हे दोघेजण एकत्र येणार म्हणजे कोण कोणाचं ऐकणार? शरद पवार अजितदादांचं ऐकणार का अजितदादा शरद पवारांचं ऐकणार? आपण ते क्रमाक्रमानं त्याचा उलगडा होतोय का पाहू. पहिल्यांदा आपण पांडुरंगाला जाऊन विचारू की हे काय आहे, हे कसं काय सोडवणार? पांडुरंग म्हणेल, मला तुम्ही या तुमच्या कौटुंबिक वादात ओढू नका हो, मला भरपूर काम आहेत, मला त्या राहुल गांधीकडे बघायचं आहे, तो नरेंद्र मोदी माझा भक्त आहे आणि त्याला राहुल गांधी त्रास देतोय, त्याचं काय करायचं हा माझ्यासमोर आधी मोठा प्रश्न आहे. हे तुमचे कौटुंबिक वाद आहेत ते तुम्ही आपापसात सोडवा. आता दुसरा प्रश्न येतो तो म्हणजे मग शरद पवार शरद पवार अजितदादांचं ऐकणार का अजितदादा शरद पवारांचं ऐकणार? शरद पवार अजितदादांचं ऐकणार म्हणजे शरद पवार भाजपमध्ये येणार. पण शरद पवार असं म्हणू शकतात की मला भाजपमध्ये यायचं असेल तर त्यासाठी अजितच्या मला सहाय्याची काय आवश्यकता आहे, माझे घट्ट संबंध डायरेक्ट नरेंद्र मोदींशी आहेत, त्यांच्याशीच मी बोलणी करीन आणि भाजपमध्ये यायचं की नाही ते मी पाहीन, त्यासाठी मला अजितदादांची आवश्यकता मुळीच नाही. आता दोघेजण एकत्र येणार म्हणजे काय हा प्रश्न बावनकुळ्यांना सोडवायचा आहे, देवेंद्र फडणवीसांना सोडवायचा आहे, नरेंद्र मोदींना सोडवायचा आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला सोडवायचा आहे. शरद पवारांची कामाची पद्धत कशी आपण पाहू, म्हणजे मग दोघेजण एकत्र येतात का, येऊ शकतात का ते पाहू. शरद पवार हे अतिशय बेरकी आहेत. त्यांनी काय केलं, ज्या राष्ट्राचा राष्ट्रवाद निश्चित नसतो किंवा तो भ्रांत असतो आणि लोकांमध्ये गैरसमज असतात, आपण कोण आहोत याविषयीच लोक जर संभ्रमित असतात तर त्या वातावरणात भ्रष्टाचाराला मुक्त वाव असतो, हे शरद पवारांनी ओळखलं. मग या भ्रष्टाचारी वातावरणात सगळ्यात मजबूत अशी यंत्रणा कोणती होती? ब्रिटिशांनी निर्माण केलेली नोकरशाही ही त्यातल्या त्यात पुष्कळशी स्वच्छ होती. या नोकरशाहीलाच पवारांनी हाताशी धरलं आणि तुम्ही खा आम्ही खातो म्हणजे पुरावे शिल्लक राहत नाहीत असं समजून शरद पवारांचा सगळ्यात मोठा दोष त्यांच्यावर आरोप करायचाच झाला तर त्यांनी सरकारी यंत्रणा भ्रष्ट केली, ते दुसऱ्या कुणालाही जमलं नव्हतं, इतक्या मोठ्या प्रमाणावर त्यांनी केलं. मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. शरद पवार बऱ्याच वर्षांनी मुख्यमंत्री झाले होते आणि मी त्यांची मुलाखत घेतली. पूर्वी तुम्ही होता तेव्हा मंत्रालय कसं होतं, नोकरशाही कशी होती, अधिकारी कसे होते, काही नियम बदललेत का, कामाची पद्धत बदलली का? मग शरद पवारांनी जी काही उत्तरं द्यायची ती सांगितली आणि मला म्हणाले, भरपूर काम असतं हल्ली, मधल्या काळात काही काम झालंच नाही आहे. रात्री अडीच वाजेपर्यंत मी फायली तपासत असतो. फायली तपासण्याची सगळ्यात चांगली वेळ म्हणजे मध्यरात्रीनंतरची, कोणी आजूबाजूला नसतं, शांतपणे आपल्याला निर्णय घेता येतात. माझी ती मुलाखत प्रसिद्ध झाली. मिड डेमध्ये होतो मी, दुपारचा पेपर. मी मंत्रालय प्रेसरूममध्ये आलो तेव्हा माझा फर्नांडिस नावाचा एक चतुर्थ श्रेणीचा कर्मचारी आमच्या प्रेसरूमसाठी दिलेला होता मंत्रालयानं, अतिशय चांगला, इमानी. तो मला म्हणाला, कुलकर्णी साहेब, तुम्हाला विलासराव देशमुखांकडून फोन आला आहे आणि त्यांनी तुम्हाला सहज वरती येऊन जायला सांगितलं आहे. विलासराव देशमुख त्यावेळेला शरद पवारांच्या मंत्रिमंडळात होते. मी गेलो. विलासराव म्हणाले, मुलाखत वाचली तुमची, तुम्ही विचारलं का मुख्यमंत्र्यांना अडीच वाजेपर्यंत काम करता म्हणजे कसल्या फायली तपासता? अहो, रेशन दुकानाची परवानगी द्यायची असेल, लायसन्स काढायचं असेल, ती फाईलसुद्धा हे आम्हाला बघू देत नाहीत. त्या फायलीवर ते सह्या करतात. त्यांना तो जो वाटा असतो त्याच्यामध्ये त्यांचं बारीक लक्ष असतं, कुठल्या फायलीत किती वाटा आहे. इतकं शरद पवारांचं सरकारी यंत्रणेवर आणि त्याच्यातून मिळणाऱ्या फायद्यांवर बारीक लक्ष आहे. आता शरद पवारांचं हे एक सांगितलं मी, सरकारी यंत्रणा भ्रष्ट केली. मग शरद पवारांचं अजित पवारांनी ऐकायचं असं शरद पवारांनी खरोखर काय केलं? आणि अजित पवारांनी ऐकायचं म्हणजे आजपर्यंत सगळा महाराष्ट्र यांचं ऐकतच आला. गोविंदराव तळवलकर आणि माधवराव गडकरी एकमेकाचं तोंड बघत नव्हते, पण दोघेही शरद पवारांचे चेले असल्यासारखं काम करायचे काही विषयात. असं शरद पवारांचं पत्रकारांवर, माध्यमांवर, लेखकांवर, सगळ्यांवर प्रचंड प्रभाव होता, दडपण होतं. तरीसुद्धा महाराष्ट्राची प्रगती का झाली नाही? आज महाराष्ट्र किती खाली गेलं हे शरद पवारच वारंवार वर्णन करतात. तुम्ही चार वेळेला मुख्यमंत्री असून महाराष्ट्राची ही अवस्था का झाली? त्यामुळे आशाताईंनी हा प्रश्न स्वतःला विचारला पाहिजे, पांडुरंगाला विचारण्याआधी, की माझ्या मुलानं माझ्या धीराचं ऐकायचं का धीर माझा माझ्या मुलाचं ऐकणार आहे? अजित पवारांचं काय हो, ते सत्तेसाठी आले असतील, पण त्यांचा निर्णय भाजपबरोबर जाणं हा योग्य आहे. पण कशी गंमत आहे पहा, हे साकडं घातल्यानंतर आणि हे दोघेजण एकत्र येणार असं वातावरण निर्माण झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया कशा उमटल्या आहेत बघा. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, हा त्या दोघांमधला प्रश्न आहे, त्याच्यात आम्ही नाही पडत. अहो हा त्या दोघांमधला नाही, हा तुमचाच प्रश्न आहे, तुम्ही कसं सोडवणार? हे दोघेजण जर एकत्र झाले तर अजित पवारांवर देवेंद्र फडणवीसांचा प्रभाव असणार आहे का शरद पवारांचा असणार आहे? मग शरद पवारांचा जर प्रभाव त्याच्या हाताखाली काम करायचं असेल, देवेंद्र फडणवीस हा एकमेव मुख्यमंत्री आहे की ज्याच्यावर शरद पवारांचा कसलाही प्रभाव नाही. मग हे दोन वेगळे पक्ष एकत्र येणार असतील तर शरद पवारांच्या प्रभावाचं काय करायचं हा प्रश्न तुम्हाला सोडवावा लागेल. त्यामुळे बावनकुळे, हा प्रश्न या दोघांचा नाही आहे, हा प्रश्न तुमच्या सगळ्यांचा आहे. कशा गमतीत पहा, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या भयंकर विनोद घडतायत. ते नरहरी झिरवळ नावाचे एक मंत्री आहेत, त्यांच्याविषयी बरंच बोलता येण्यासारखं आहे, पण आत्ता ती काही जागा नव्हे. ते असं म्हणाले, या दोघांनी एकत्र आलं पाहिजे आणि ते येतील, आणि मी जरी मी आत्ता अजितदादांबरोबर असलो तरी माझी छाती फाडलीत तर तुम्हाला आतमध्ये शरद पवार दिसतील, छाती फाडल्यानंतर आतमध्ये तुम्हाला राम दिसेल, हे वाक्य हनुमानाला शोभतं. त्याप्रमाणे त्यांनी हनुमानाची सेवा केली, रामाची सेवा केली आणि रामाने सांगितलेलं प्रत्येक काम त्यांनी पूर्ण केलेलं आहे. तर पवारांनी सांगितलेली कोणकोणती कामं या झिरवळांनी पूर्ण केलेत, पण त्या ते जाऊ द्या. मला एक दुसरा किस्सा आठवतो तो मी सांगतो. हे म्हणतात ना, मी अजितदादांबरोबर असलो तरी छातीमध्ये माझ्या हृदयात शरद पवारच बसलेले आहेत. सावरकरांना एकदा त्या काळात पारतंत्र्यामध्ये एक फार मोठा मुस्लिम नेता होता, त्याचं नाव आत्ता मला आठवत नाही, पण तो जीनांच्या बरोबरीचा मोठा नेता होता. त्याची आणि सावरकरांची एकदा गाठ पडली. तो सावरकरांना म्हणाला, हे बघा, तुम्ही सारखं जर आम्हाला असं धमकावत असाल ना तर आम्ही दुसऱ्या देशात निघून जाऊ, अफगाणिस्तानला पण जाऊ, आम्ही इथे राहणार नाही. सावरकर अत्यंत शांतपणे त्याला म्हणाले, अहो, बॉम्बे सेंट्रल स्टेशनवरून रोज दुपारी फ्रॉन्टियर मेल सुटत असते, तुम्हाला माहिती असणारच. सावरकरांचं पुढचं वाक्य असं असणार, ते मनातल्या मनात बोलले असतील, तिकीट काढून देऊ का? तसं या देवेंद्र फडणवीसांनी झिरवळांना बोलावून विचारलं पाहिजे, जर तुमच्या हृदयात शरद पवार आहेत आणि तुम्ही त्यांना आता साष्टांग नमस्कार घालणार आहात असं म्हणालाय की दोघेजण एकत्र या म्हणून, मी तुम्हाला गाडी देऊ का? तुम्ही सिल्वर ओकला जाता का? जाण्यापूर्वी एकदा अजितदादांकडे तुमचं त्यागपत्र देऊन जा. शरद पवार जर तुमच्या हृदयात असतील तर तुमची जागा मंत्रालयात नाही अहो, सिल्वर ओकला तुम्हाला ती बसून तिथे जी काही सेवा करायची असेल ती करा, असं त्यांनी सांगायला पाहिजे. आता देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपण वळू. देवेंद्र फडणवीस एक जानेवारीला काय करत होते? आशाताई पंढरपूरला गेल्या पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी. देवेंद्र फडणवीस गडचिरोलीला गेले. गडचिरोलीला जाऊन त्यांनी जे कट्टर नक्षलवादी होते त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना आत्मसमर्पण करायला भाग पाडला. दहा पंधरा नक्षलवादी यांनी मी आम्ही नक्षलवाद सोडतो आहोत, नक्षलवादाच्या मागे जाऊन महाराष्ट्राची प्रगती होणार नाही, आमचा संविधानावर विश्वास आहे, आम्ही संविधान हातात धरून संविधानावर विश्वास ठेवून आणि देवेंद्र फडणवीस, नरेंद्र मोदी यांच्या कारभारावर विश्वास ठेवून आम्ही सर्वसामान्य नागरिक म्हणून नव्या जीवनाला सुरुवात करत आहोत, असं त्यांनी सांगितलं. देवेंद्र फडणवीस या विषयात बोलताना असं म्हणाले, गेल्या चार वर्षामध्ये या नक्षल चळवळीला एकही नवीन रिक्रूट महाराष्ट्रात मिळाला नाही. रिक्रूट म्हणजे नवीन भरती झाली नाही. नक्षलवादावरचा विश्वास लोकांचा उडतोय आणि लोकांचा संविधानावरचा विश्वास वाढतोय. संविधान धोक्यात आहे म्हणून लोकसभा निवडणुकीत यांनी केवढा शरद पवारांपासून राहुल गांधींपर्यंत आणि अनेक केवढा उद्धव ठाकरे केवढा गोंधळ यांनी माजवला, गदारोळ माजवला, त्यांना नक्षलवाद्यांनी उत्तर दिलंय. आणखीन काय पाहिजे? फट फजिती जी म्हणतात ती ही आहे. भाजपच्या हातात, नरेंद्र मोदींच्या हातात, देवेंद्र फडणवीसांच्या हातात संविधान सुरक्षित आहे असं दुसरं तिसरं कोणी नाही हो, नक्षलवादी सांगतायत. हे आमचा संविधानावर विश्वास आहे आणि हेच लोक संविधान सांभाळणार आहेत. शरद पवार याचा विचार करणार आहेत का? संविधान सुरक्षित आहे असं नक्षलवादी म्हणतात आणि आपण विनाकारण त्या राहुल गांधींना साथ देतोय, ममता बॅनर्जींना साथ देतोय आणि नको त्या लोकांना साथ देतोय. आपल्या पुतण्याला अक्कल सुचली आणि तो देवेंद्र फडणवीसांवर बरोबर गेला. आपण आता देव अजित पवारांशी सख्य करायला पाहिजे असं अनेक लोक म्हणतायत. ते सख्य होणार म्हणजे काय हा प्रश्न आशाताईंनी पण सोडवायला पाहिजे, सगळ्यांनी सोडवायला पाहिजे की शरद पवार अजितदादांचं ऐकणार का अजितदादा शरद पवारांचं ऐकणार? अजितदादांचं शरद पवार ऐकतील का हा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि शरद पवारांची आत्ता महाराष्ट्राला खरोखर किती आवश्यकता आहे? नवीन नेतृत्व निर्माण झालं आहे. महाराष्ट्र नवीन नेतृत्वाच्या बरोबरीनं हातात हात घालून विकासाच्या दिशेनं घोडदौड करतोय. देवेंद्र फडणवीसांनी नक या गडचिरोलीमध्ये <clears throat> पुढच्या काही वर्षात केवढा मोठा रोजगार निर्माण होणार आहे, किती मोठे उद्योग निर्माण होणार आहेत. संपूर्ण नक्षल उत्तर गडचिरोली, दक्षिण गडचिरोलीत नंतर सुरू होईल काम. केवढी मोठी प्रगती महाराष्ट्र आज करतोय भाजपच्या नेतृत्वाखाली, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली. हे काय शरद पवारांना कळत नाही? हे शरद पवारांच्या शरद पवारांचं कौटुंबिक तुम्ही एकत्र येणार असाल तर या, त्याचा महाराष्ट्राच्या विकासाशी आणि महाराष्ट्राच्या राजकारणाशी काहीही संबंध नाही, हे या निमित्तानं एकदा सांगितलं पाहिजे. आता दुसरी एक गोष्ट मला मुद्दाम आत्ता लक्षात आणून द्यायची आहे. ह्या ज्या सोनाली कुलकर्णी आहेत ना, म्हणजे ज्येष्ठ, हां वाजले की बारा म्हणणाऱ्या नव्हे, जुन्या नव्हे, ज्येष्ठ सोनाली कुलकर्णी यांनी एक आवाहन केलं आहे. उद्या तीन जानेवारी आहे. तीन जानेवारी हा सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे. तर सावित्रीबाई फुले यांची स्मृती जागवण्यासाठी प्रत्येक महिलेनं आपल्या घराच्या उंबरठ्यावर एक दिवा उद्या प्रज्वलित करायचा आहे, तेवत ठेवायचा आहे. आणि सावित्रीबाई फुले यांची आठवण म्हणून कपाळावर कुंकवाची चिरी लावायची आहे. चिरी म्हणजे आडवं कुंकू.
एक रेषा काढ दोन रेषा काढणं. मला ते ऐकून बरं वाटलं. सावित्रीबाई फुलेंची आठवण निघते, कारण त्यांनी पहिल्यांदा स्त्री शिक्षणाचा प्रचार केला आणि शेण गोळे आणि सगळ्या त्या विटंबनेला तोंड देत धैर्यानं त्या पुढे गेल्या. म्हणून आज महिलांना सन्मान वगैरे मिळतो आहे आणि महिलांची प्रतिष्ठा उंचावली आहे. त्यांचं स्मरण हे व्हायलाच पाहिजे. पण हे जे चिरी लावण्याचं प्रकरण आहे, मी म्हटलं मनातल्या मनात, मोठ्याने नाही बोललो, मनातल्या मनात चला त्यानिमित्तानं बायका कुंकवाचा करंडा तरी शोधायला लागतील. अर्थात कुंकू हा विषय असा आहे की त्यात दुसऱ्यांनी पडण्याचं काही कारण नाही. जे संबंधित लोक असतात त्यांना कुंकू लावलं काय न लावलं काय चालत असेल तर काही दुसऱ्यांनी मध्ये बोलण्याचं काही कारणच नाही. मला एवढंच त्याच्यात म्हणायचं असतं की कुंकू हा फॅशनचा भाग होऊ नये, तो संस्काराचा भाग झाला पाहिजे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.